अहो अहो ऐका ना. सिया आजीच्या इशाऱ्यावर अग्नेयच्या मागे बाहेर पळत येतच होती की तिचा तो मंजूळ आवाज ऐकून अग्नेय गालात हसतच मागे वळला. पण तिला इतक्या घाईत पायऱ्या उतरून येताना बघून जीव घाबरला ना त्याचा. जाना स्लोली बच्चा, प्रत्येक टाइमला इतकी घाई काय असते तुला? स्वतःच्या भडकलेल्या हृदयाला शांत करत अग्नेयने सियाला थोडं दटावलंच. ते दोघंही मेन डोअरच्या एंट्रन्सलाच उभा असल्याने सिया बाहेर येताच अग्नेयच्या सर्व गार्डने पटापट त्यांच्या माना खाली घातल्या. जणू त्याच्या जाणावर त्याच्याशिवाय कोणाची म्हणजे कोणाचीच नजरही त्याला मंजूर नव्हती. क्वीन होती ती त्याची, मग तिला बघण्याचा हक्क फक्त किंगचाच तर होता. मला मला घाई असते की नेहमी तुम्हीच घोड्यावर चढलेले असता? सिया काहीशी चिडक्या स्वरात बोलताच अग्नेयने कपाळावर बोट घासत हातातल्या वॉचमध्ये टाइम बघितला. जाना बाळा, आत्ता त्याच घोड्यावर चढून मला ऑफिसला लवकर पोहोचायचं आहे. माझी खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, त्यामुळे प्रिन्सेस बोल ना लवकर. अग्नेयची वैतागलेली टोन बघून सियाने लगेच गाल फुगवले. अहो तुम्हाला तुम्हाला उशीर होत होता म्हणून तुम्ही मला नीट बायही नाही केलं का? मीन्स आता तुमच्या मर्जीनुसारच तुम्ही मला ट्रीट करणार ना? सियाने हळू आवाजात पुटपुटत नाराज होत तिची मान खाली घातली. त्याचं असं तिला इग्नोर करून जाणं तिला आवडलंच नव्हतं. उगाच डोळे ओलावले तिचे, पण आत्ता त्याला दिसू नये म्हणून नजर झुकवलेली तिने. पण तिच्या या हक्काच्या गोड तक्रारीवर त्याचे ओठ रुंदावले ना. नीट म्हणजे नेमकं माझ्या जाणाला माझ्याकडून कसं बाय एक्सपेक्ट आहे? अग्नेय सियाच्या त्या रूपावर घायाळ होत दोन पावलं तिच्या जवळ आला. खरं तर तिला बाय केल्याशिवाय तो जाणारच नव्हता आणि त्याला हेही माहीत होतं तिला कोणी सांगितलं जरी नसतं तरी ती स्वतःहून बाहेर आली असती, कारण त्याच्यासाठी असलेलं तिचं प्रेम तिला बोलून व्यक्त करता आलं नाही तरी तिची ही अबोल नजर मात्र बरोबर करायची. तुम्ही तुम्ही विसरलात का तुम्ही मला रोज कसं बाय करता ते, की मला आता मुद्दाम छळत आहात? यावेळी सियाने तिची ती नाजूक नजर त्याच्यावर आणताच तिची ती कातील नजर बघून अग्नेयच्या हृदयाची बीट स्किप झाली ना. त्याचं पाखरू जितकं दिसायला सुंदर होतं तितकाच मायेचा अखंड सागर भरलेला तिच्या डोळ्यात.
मी तर काहीच विसरलो नाही आहे. विसरली तर तूच आहेस मला. म्हणून तर माझी प्रिन्सेस मला न सांगता खाली निघून आली ना. त्याच्या वागण्यामागचं कारण कळताच सियाच्या नजरेत परत लाज शृंगारली ना. आणि इथे परत तिच्या झुकलेल्या पापण्यांनी अग्नेयच्या हृदयाचा ठोका चुकवला. अहो, मी मी खाली का निघून आली हे हे तुम्हालाही चांगलंच माहीत आहे, तरी विचारून चिडवताय ना मला. सियाला तर आत्ता लाजेने त्याच्या नजरेत बघायचीही हिंमत नव्हती. त्याच्या नजरेतले ते खोडकर भाव बघूनच लाजून अक्षरशः चूर झालेली ती. त्याची नजरच तिचा इतका अंत पाहायची की पुढे काही बोलायलाच नको. पण तिच्या गालावर चढलेले ते गडद गुलकंद बघून अग्नेयने त्याचे डोळे घट्ट मिटून दीर्घ श्वास घेतला. आजकाल त्याची प्रिन्सेस त्याच्या समोर जरी आली तरी त्याच्या भावना खूपच अनावर होत चाललेल्या. पण तरी तिच्या पुढाकाराशिवाय तो पुढे जाणारच नव्हता. मग त्यात त्याची हालत कितीही खराब होत असली तरी फरकच काय पडतो ना. जाना, तुला छळण्याचा तर पूर्ण अधिकार आहे माझा, कारण तुझ्यावर, तुझ्या या गरम श्वासांवर आणि तुझ्या या नाजूक शरीरावरही फक्त या अग्नेयचाच हक्क आहे, हे कायम लक्षात राहू दे. आणि मला माझा हक्क बरोबर वसूल करता येतो. त्यामुळे जर तुला वाटत असेल रूममधून निघून आल्यावर मी तुला इतक्या सहजासहजी सोडेन तर ते शक्य नाही प्रिन्सेस. जे माझं आहे ते मी कसंही करून मिळवतोच. मग त्यासाठी साम दाम दंड भेद कोणताही उपाय करावा लागला तरी बेहत्तर. अग्नेयने न राहून पटकन पुढे होत सियाच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढताच तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर विसावले. तिची नजाकतता त्याला तिच्यापासून लांब राहण्याची जणू शिक्षा देऊनच तडफवत होती. अहो, का काय करताय? आपण बाहेर आहोत. त्याच्या या आक्रमक कृत्यावर सिया बावरलीच. तिला तर आजूबाजूला अग्नेयच्या असलेल्या सिक्युरिटीमुळे अगदीच मेल्यासारखं झालं. पण ज्या गोष्टीची तिला लाज वाटत होती तो मात्र तितकाच बिनधास्त होता. आणि तसंही त्यांचे हे पर्सनल क्षण कोणाच्या नजरेतही पडू देणार नव्हता तो. Don't worry princess, कोणीच आपले पर्सनल मोमेंट नाही बघणार, तेवढी कोणातच हिंमत नाही. अग्नेय तिचा बावरलेला चेहरा मनात साठवत प्रेमाने तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवताच इथे सियाची त्याच्या शर्टवरची पकड घट्ट होत तो शर्ट ऑलमोस्ट चुरगळला गेला.
पण त्याची त्याला पर्वा कुठे होती? आणि त्या वेडीला हे सुद्धा माहीत नव्हतं, ज्या ज्या शर्टला त्याच्या जानाचा स्पर्श झालाय तो शर्ट त्याने स्टाफला लॉन्ड्रीला देण्यासाठी टचही करू दिला नव्हता. दी अग्नेय होता तो. त्याचं प्रेमही अगदीच त्याच्यासारखं नेक्स्ट लेवलचं होतं. अहो ते आजी, त्याचा मूड चांगला झालेला बघून सिया विषय काढतच असते की त्याने मागे होत सियावर नजर रोखली. त्याच्या आजीचं शस्त्र बनून आलेली ती. ते बघून तिच्यावर हसावं की रडावं त्याला एक क्षण ते समजलं नाही. पण तिचे ते आगतिक होऊन त्याला टुकूर टुकूर बघणारे ते कोरीव बदाम बघून त्याला तिच्यावर रागवताच आलं नाही, पण प्रेम मात्र खूप आलं. शेवटी न राहून त्याने तिला अजून स्वतःच्या मिठीत जखडत एकदम वाईल्ड वेने तिच्या गळ्यावर ओठ घट्ट रोवले. अहो, तशी ती हुंकारलीच. जाना, आजीचं वयानुसार डोकं गंजत चाललंय, तू तिच्याकडे जास्त लक्ष देऊ नकोस आणि मेन म्हणजे तिच्यापासून जमेल तितकं लांबच राहा, कारण ती माझी ह्या जन्माची सर्वात मोठी एनिमी आहे. आणि राहिला प्रश्न मी तुझ्यापासून लांब राहण्याचा, तर ते ह्या जन्मात तरी शक्य नाही. आणि आजीच्या ड्राम्यात येऊन तू तसा प्रयत्न केलास तर तर मी तुलाही सोडणार नाही हे लक्षात राहू दे. तुझा स्पर्श माझ्यासाठी नशा आहे आणि ही नशा मला प्रत्येक रात्रीच नाही तर प्रत्येक क्षणी माझ्याजवळ हवेच आहे. Do you understand? अग्नेयचे ओठ अविरत सियाच्या गळ्यावर फिरत तिला जवळजवळ धमकावत होते. तिच्या त्या सॉफ्ट स्किनला आपल्या ओठांनी किती चाखू असं झालेलं त्याला, पण ती मात्र त्याच्या या आक्रमक स्पर्शाने पुरती गोंधळली. त्याचा स्पर्श क्षणातच तिच्या शरीरात तीव्र भूकंप माजवून गेला. पण तरी ते बाहेर असल्याची तिला पूर्ण धास्ती असल्याने त्याच्या स्पर्शात वाहत जाणाऱ्या स्वतःच्या मनाला तिने पूर्ण जीव एकवटून कसंबसं सावरलं. अहो प्ली प्लीज. श्वास तर कमालीचे वाढलेले तिचे, तरी त्याला अडवण्याचा नाहक प्रयत्न चाललेला तिचा. पण ती वेडी स्वतःच त्याच्या स्पर्शात बेधुंद होऊन त्याला जवळ ओढतही होती आणि भीतीने त्याला थांबवतही होती. जाना, first of all answer me. तुला मी जे बोललो ते समजलं ना? तू मला रोज रात्री हवी आहेस, अगदी अगदी रोज रात्री.
अग्नेयने तिला आणखी जवळ ओढत तिच्या कानाच्या पाळीला ओठात पकडत एकदम मादक आवाजात तिच्या कानात बोलताच सियाचा घसाच सुकून आला. अगदी बेहाल केलेलं त्याने तिला. त्यात त्याची मागणी तर तिला अगदी जीवघेणी वाटली. त्याला तसंही तिच्यासमोर जगाची पर्वा होतीच कधी. तो काय तिच्यासोबत इथेही सुरू होऊ शकत होता, पण इथे त्याच्या ओठांचा तो ओलसर आणि तितका शार्प स्पर्श सियाच्या सहनशक्तीच्या पलीकडे पोहोचलेला. ती स्वतःला सावरत एक नजर त्याला बघते तर त्याला तिच्या स्पर्शात हरवलेलं बघून ती गालात हसतच त्याला धक्का देऊन आत पळाली. जाना तसे आपले अग्निबाबू चिडले ना. तिच्या फक्त स्पर्शानेच त्याच्या शरीरातला एकूण एक अणुरेणू अक्षरशः पेटून उठलेला. तिचा स्पर्श जितका त्याच्या शरीराला मिळेल तितका कमीच होता. जाना, आज रात्री तुला ह्याची किंमत मोजावी लागेल. अग्नेयही आता गालात हसतच बाहेर पडला. आता पुरता तर तो ऑलमोस्ट चार्ज झाला होता, बाकी तो रात्री पूर्ण वसूल करणार होता. आता ती त्याची वाईफ आहे समजल्यावर तिच्यापासून लांब राहण्याचा प्रश्नच येत नव्हता. इकडे आरव त्याचा आवरायला त्याच्या रूममध्ये चाललाच होता की आपोआप त्याची नजर नित्याच्या डोरवर गेली. पण तो डोअर आत्ताही बाहेरून बंदच होता. माझा राग आलाय तर माझ्यावर काढायचं ना, विनाकारण खाण्यावर राग काढून हिला काय मिळणार आहे? पण नाही, मला झुकवण्यासाठी आता नको नको ते प्रयोग करायला चालू आहेत हिचे. पण ह्यावेळी हिचा कुठलाच इमोशनल ड्रामा माझ्यासमोर चालणार नाही. आरव परत एकदा नित्याला रागात बडबडून त्याचा आवरायला निघून गेला आणि अवघ्या वीस मिनिटात तो सियाला घेऊन बाहेर आला. आरू, अरे आपण हे हे कुठे चाललोय? हा तर ऑफिसचा रस्ता नाही आहे. सियाने आजूबाजूचा रस्ता बघून साशंक नजरेने अग्नेयकडे बघितलं. ओ my dear वहिनी, इतकुशा गोष्टीवरही किती साऱ्या आट्या आणल्या ना तू तुझ्या कपाळावर. आणि आपण मल्होत्रा इंडस्ट्रीमध्ये चाललो आहोत, त्यांच्यासोबत आपला एक प्रोजेक्ट मर्ज झालाय ना, सो त्यांच्या ॲग्रीमेंटच्या अटींमध्ये भाईने काही चेंजेस केले. आपल्याला तेच त्यांना दाखवून त्यांची साईन घेऊन यायची आहे. दोन मिनिटाचं काम आहे. तू कारमध्येच बस, मी लगेच त्या अतीव वाढीव प्राण्याची सई घेऊन आलो. मल्होत्रा इंडस्ट्रीमध्ये आरवची कार येताच त्याच्या बॉडीगार्ड सोबत सियाच्या सेफ्टीसाठी अग्नेयने हायर केलेले सगळे गार्डही खाली उतरले. तसा आरव त्याच्या दोन बॉडीगार्ड सोबत लिफ्टकडे वळला. बाकी गार्ड तर सियाच्या कारच्या अराउंडच होते.
आरव जाताच सिया कारमध्ये बसून त्या इंडस्ट्रीजचा आजूबाजूचा परिसर बघत होती. ही पण एक भरपूर मोठी आणि प्रशस्त इंडस्ट्री होती, ज्याच्या पार्किंगला लागूनच असलेल्या गार्डनकडे सियाचं लक्ष जाताच सिया कुतूहलाने पटकन खाली उतरली. तसे सगळे गार्ड पटापट अलर्ट झाले, पण तिच्याकडे बघण्याची कोणालाच परमिशन नसल्याने सगळ्यांच्या माना झटक्यातच खाली होत जो तो अदबीने एक पाऊल मागे झाला. पण सिया मात्र त्या गार्डनला बघून इतकी काय भारावून गेलेली की कोणाचीही पर्वा न करता एका स्वच्छंद फुलासारखी ती त्या बागेकडे निघाली. मॅडम, ती पळत सुटायच्या आधीच तोच गार्डने लगेच अडवलं तिला. डोंट वरी दादा, मी मी या गार्डनमध्ये जात आहे. हवे तर तुम्ही इथूनही माझ्यावर लक्ष ठेवू शकता, माझी काहीच हरकत नाही. सियाच्या बोलण्याचा गार्डला नकार देण्याचा प्रश्नच येत नव्हता, कारण अग्नेयची तशी स्ट्रिक्ट वॉर्निंगच होती. त्याच्या क्वीनची ऑर्डर प्रत्येकाला फॉलो करणं जणू बंधनकारक होतं, अगदी त्यालाही बरं का. सियाने सांगताच त्यांनी माना हलवताच सिया आनंदाने त्या गार्डनकडे निघाली. ते गार्डन आणि त्यातली ती विविध रंगाची भरमसाठ फुलझाडं बघून सिया स्वतःही फुलपाखरासारखीच या फुलावरून त्या फुलाकडे जात होती. त्या फुलांना बघून तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून वाहणारा तो आनंद काही वेगळाच होता. खूप छान वाटत होतं तिला सर्व. पण तिला हे कुठे माहीत होतं की अजून दोन डोळे अनिमिष नेत्रांनी तिलाच भान हरपून बघत होते ते. रॉयल ब्लू कलरच्या त्या साडीमध्ये उठून दिसणारी तिची ती कमनीय आणि वळणदार काया बघून त्याची नजर तिच्या पूर्ण शरीरभर फिरत जणू तिच्या त्या सौंदर्याला नजरेनेच प्राशन करत होती. तिचे ते पांढरे शुभ्र निमुळते हात तर स्वतःच्या हातात घेण्यासाठी क्षणातच त्याचं हृदय अधीर झालेलं. तिच्या त्या फिक्कट गुलाबी ओठांवरचं ते मोहक हसू बघून तर पार वेडापिसा झालेला तो. अप्सरेलाही लाजवेल इतकी सौंदर्यवती होती ती. मग तोच काय, कोणाही पुरुषाची नियत खराब होणं स्वाभाविक होतं. इकडे तिकडे पळताना तिच्या साडीचा पदर बाजूला होऊन तिच्या सपाट पोटावरची ती खोलगट खळी आणि तिची ती गोरीपान वळणदार कंबर बघून त्याच्या कपाळावर अक्षरशः घर्मबिंदू जमा झालेले. ती इथे असल्याचं त्याला जितकं आश्चर्य वाटत होतं तितकाच हा त्याच्यासाठी सुखद धक्काही होता. पण त्याच्या लेखी अजूनही हे निव्वळ एक स्वप्न होतं. पण आता तिला स्वप्नात का असेना मिळवायचं होतं त्याला.
तो अतीव आनंदाने सियाकडे एक पाऊल टाकणार त्याआधीच त्याचा मोबाईल वाजला आणि विष्णूचा फोन असल्याने त्याने तो उचलून परत वर बघितलंच होतं की आता तिथे त्याला सिया कुठेच दिसली नाही. ते बघून त्याची नजर अगदी सैरभैर झाली. पण तो जिला शोधत होता ती तर तिच्या अहोंच्या एका फोनवरच कारमध्ये जाऊन बसलेली, ते पण गाल फुगवून गप गुमान बरं का. शिट मॅन, आत्ता तर ती ती इथेच होती ना? येस, हा माझा भास नव्हता. Definitely I saw her. त्या त्या ब्लू साडीमध्ये कसली सुंदर दिसत होती ती, पण मग अचानक कुठे गायब झाली. राघवेंद्र मनात रागात धुसमुसतच तिथेच उभा होता. अजूनही त्याची नजर फक्त तिला शोधत होती. पण बाबा, तिच्यापर्यंत पोहोचायला तुला त्या रावणाचा वध करावा लागेल, ज्याचं फक्त एकच डोकं तुला उडवायला पुरेसं आहे. राघवेंद्रचे गार्ड तर त्याला गोंधळलेले बघून स्वतःही बावरून गेलेले. शेवटी परत एक नजर गार्डनवर टाकून राघवेंद्र तिथून निघून गेला. अहो, प्रत्येक गोष्टीत चिडणं गरजेचं आहे का? सियाने रागातच कपाळावर आट्या आणत अग्नेयला विचारलं. प्रेमाची गोष्ट माझ्या वाईफला समजत असती तर मला रागवायची गरज तरी पडली असती का? पलीकडून अग्नेयचा तिरसट आवाज कानावर पडताच इथे आपल्या सिया राणीने डोळे फिरवले. आत्ता त्याला तर आपण दिसणार नाही या गोड गैरसमजात होती ती. प्रेमाची भाषा समजायला त्या भाषेत प्रेम असतंच कुठे? कडू कारलं मधात कितीही घुसळलं तरी ते कडूच राहतं बरं. तिचं उदाहरण ऐकून तिकडे अग्नेय गालात हसला. चिडकं पाखरू झालेलं त्याचं. अच्छा, मी कडू कारलं काय? Then fine. तसंही आज मी लेट नाईट ऑफिसला थांबणार आहे, सो तुला निदान आज तर या कडू कारल्याचं तोंड बघावं नाही लागणार. Now happy? अग्नेयच्या त्या एका वाक्यावर सियाचे एक्सप्रेशन झरझर बदलले ना. अहो, आणि पुढच्या क्षणी त्याच्या क्वीनची ती हळवी साथ कानावर पडताच अगदीच कसंसं झालं त्याला. रडू तर जवळच होतं तिच्या, आणि दिवसभर तर तीही अगदी त्याला त्याच्या कामात बिलकुल डिस्टर्ब नाही करायची. पण रात्री मात्र त्याच्या मिठीची आणि स्पर्शाची तिलाही तर सवय झालेलीच ना. त्याच्याशिवाय श्वासही नको होते तिला. अहो, त्याचे ते लईत चालणारे श्वास तिला अगदीच असह्य करून गेले. हम्म पण तिचे ते वाढलेले श्वास त्याच्या श्वासांची गती बदलत होते त्याचं काय? अजूनही फक्त डोळे मिटून तिला फील करत होता तो.
मला रात्री तुम्ही हवे आहात. बस तिच्या या एका वाक्यावर त्याचे ओठ किती ते रुंदावले. पण तुला तर कडू कारलं नको आहे ना? आत्ता तर मुद्दाम तो तिला छळत होता. अहो, हे कडू कारला तर मी आयुष्यभर खाऊ शकते. बस त्याच्या पाखराच्या या वाक्यावर जिंकलं होतं तिने त्याला. जाना, त्याला आता तिच्या बाबतीत थांबणं शक्यच होत नसल्याने तो त्याच्या फर्स्ट नाईट रिगार्डिंग काही बोलायला जाणार. अहो, आरू आला, मी पोहोचतेच ऑफिसला. तिला समोरून चालत येणारा आरव दिसताच इथे सियाने गडबडून फोन ठेवून दिला. आरव समोर अग्नेयशी बोलताना तिला खूप अवघड झालं असतं म्हणून तिनेच फोन कट केलेला. आणि पुढच्या मिनिटाला आरवच्या गाड्यांचा ताफा त्या इंडस्ट्रीतून बाहेर पडला. एकीकडे सिया आरव बरोबर ऑफिसला यायच्या तयारीला लागलेली, पण तिकडे फोन ठेवल्या ठेवल्या अग्नेयने रॉकीला फैलावर घेतलं होतं त्याचं काय? रॉकी, सिया मनोत्रा इंडस्ट्रीमध्ये पोहोचलीच कशी? तू आरवला का काही बोलला नाहीस? अग्नेय रागात आता चांगलाच खवळला होता. जितका तो त्याच्या जानाशी बोलताना एक्सायटेड झालेला तितकाच आगीचा डोम आता उसळला होता. बॉस, मला माहीत नव्हतं बाबा परस्पर जातील म्हणून. रॉकी बिचारा नेहमीप्रमाणे आजही आरववरचा ओरडा फ्रीमध्ये खात होता. हे छोटे नवाब कांड करून जायचे, पण अंगवट मात्र रॉकीच्याच यायचं, कारण आरव कुठेही जाताना रॉकीवरच सगळं टाकून जायचा. रॉकी, आरव आल्या आल्या त्याला माझ्या केबिनमध्ये बोलवलंय म्हणून सांग. अग्नेय तणतणत येऊन रागातच त्याच्या सीटवर बसला. बट बॉस, मी समजवतो त्यांना. रॉकीला आता आरवचं भविष्य खूपच धोक्यात दिसत होतं. हेच हेच तुझ्या आणि तुझ्या बहिणीच्या याच अतिप्रेमाने बिघडलेत ते नवाब. ठीक आहे, चॉईस is your Rocky. जर पुढच्या अर्ध्या तासात आरव माझ्या समोर आला नाही तर त्याच्या पुढच्या सेकंदाला त्या मोनालिसाच्या सेक्रेटरी सोबत तुझं लग्न लावून टाकेन. अग्नेयची धमकी ऐकून रॉकीचं तोंड तर पांढरं फडकच पडलं आणि तो घाईतच डायरेक्ट बाहेर पळाला. नित्या, राणी, काही झालं आहे का? तू मम्माशी का बोलत नाही आहेस? मला तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय राणी. मम्माने सॉरी म्हटलं ना? संध्याकाळी नित्या कॉलेजवरून आल्यापासून देविका तिला समजवण्याच्या प्रयत्नात होती, पण नित्याला सध्या कोणाशीच बोलायची इच्छा नसल्याने ती शांत मेन्शनच्या बाहेर गार्डनच्या कोपऱ्यातल्या बेंचवर येऊन बसली. नाकावरच्या रागाला औषध काय?
तोच तिच्या कानावर एक गोड आवाजातलं हे सुमधुर गाणं पडताच नित्याच्या ओठांवर हसू तरळलं. वहिनी, you know what, your voice is amazing. Nitya मागे वळून बघतच सिया हसत तिच्या बाजूला येऊन बसली. नीतू, आणि मलाही सांगणार नाही का नक्की काय बिनसलंय तुमच्या दोघांचं? सियाच्या या थेट प्रश्नावर नित्याने चमकून तिच्याकडे पाहिलं. वहिनी, अगं तू तू कोणाबद्दल आणि कशाबद्दल बोलतीये? नित्याने चोरलेली नजर बघून सिया गालातच हसली. ओ मॅडम, खूप बॅड ऍक्टिंग करता बरं का तुम्ही. तिकडे आज ऑफिसमध्ये आमच्या छोट्या नवाबांची चिडचिड सुरू होती आणि इथे तू शांत बसलीये, मग अशा वेळी काय समजायचं मी? सिया बोलतच होती की मध्येच वाघाच्या डरकाळीचा जोरदार आवाज त्या मेन्शन भोवती असा काही गुंजला की ते सिया आणि नित्याचे तर धाबे दणाणले. अरे देवा, आता अग्नेयची लुणा सुटली की काय? पण जेव्हा सिया आणि लुणाचा आमना सामना होईल तेव्हाची मनोरंजक स्थिती काय असेल हे तर तुम्हाला पुढच्या भागात कळेलच. त्यामुळे पुढचा भाग खूपच थरारक आणि हसून हसून वेडावणारा असणार आहे हे मी तुम्हाला आत्ताच सांगतेय. त्यामुळे आजचा भाग बघून आजच्या भागावर प्रेझेंटी लावून पुढच्या भागाची प्रतीक्षा करा. आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि खूप साऱ्या लाईक्सही द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून ज्यांनी अजून या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी आवर्जून सबस्क्राईब करा.